असं आता माझ्या सुनानं ड्रेस घातला म्हणून लोक तिला नावं ठेवायले गावातले. मग मी काय केलं असेल माहितीये का? लोकाचं ऐकून माझ्या सुनाला त्रास नाही केला मी, किंवा तू ड्रेस लोक नावं ठेवायले, तू ड्रेस घातला आणि तू साडीच घाल नाही म्हणली. आता मी कधी मधी शहरात ड्रेस घालतेच. मग मी काय केलं माहितीये का? मी गावातच ड्रेस घातला. आता म्हणलं ठेवा लोकांनी नावं. आता बोला ना म्हणली, माझ्या सुनानं ड्रेस घातलेला तुम्हाला एवढा खटकला, कारण ड्रेस तिला आम्ही आणून देणार, तिनं ड्रेस घातलेले आम्हाला आवडते. तर आमच्या घरच्या पंचायती लोकांनी किंवा भाऊभाऊकीनं किंवा पाहुणे रावळींनी करायची गरज नाही, कारण सुनाला मी सांभाळणार आहे, सून आम्हाला सांभाळणार आहे. तर ह्याची पंचायत दुसऱ्याला का पडली, मला हे आश्चर्य वाटलं. मग काय, लोकांच्या तोंडच बंद झाली की, कारण लोकांनी विचार केला असेल, अरे आता सासूनं ड्रेस घातला तर आपण सुनाला नावं ठेवून उपयोग नाही. माझं सांगायचं एकच तात्पर्य आहे, जी काही सासा असतात ना की लोक तुला असं म्हणले, लोक तसं म्हणायले, लोक आम्हाला नावं ठेवायले, म्हणून लोकांच्या म्हणण्यानुसार सुनाला तुम्ही वागवताय ना, त्यामुळं तुमच्या घरात आग लागती. कारण सून तुमची आहे, तुमच्यापाशी राहणार आहे, लोकांपाशी नाही. मग लोकांच्या आवडीनिवडीनुसार आपल्या सुनानं का वागायचं? तिला बी आवड आहे, तिचे पण स्वप्न असतात, तिची पण काहीतरी चॉईस असते. मग लोकांची चॉईस आहे म्हणून आपण आपल्या सुनाला म्हणायचं की लोक नावं ठेवायले, तू बदल, अजिबात गरज नाही. लोकांचे विचार बदलले पाहिजे, लोकांनी बदललं पाहिजे, आपण नाही. आपण जसे आहोत ना तसंच.